घरगुती आहे हे. एक किलो आणले आहेत आता सध्याची टेस्ट घ्यायसाठी म्हणून. तीस पीस. घरी लाडू नाही बनवलं म्हणून विकत आणले. ना का ये बाळा ये. ए रुई ये. ए काकू चालल्या मग. आणि दिसते ना ग हे झाड. भरपूर ठिकाणी राहते हे झाड. हा हा खेळू दे दादू. दादू ये ये. काकू काय म्हणून ये बरं. ए रू. माझ्या काकू आलेल्या आहेत पुण्यावरून भेटीसाठी. उद्या सकाळी जाणार पण आहे त्या. आजच आल्या सकाळी भेटीकरिता, कारण त्यांची खूप इच्छा होती भेटीसाठी यावं बा म्हणून. माझ्या भेटीला आलेल्या आहे पुण्यावरून. उद्या सकाळीच निघत आहे अमरावतीकरिता, कारण त्यांना पुण्याला लवकर जायचं आहे. तर त्यांना महिना दोन महिन्यापासून खूप माझी चिंता वाटत होती आणि भेटीसाठी म्हणून खूप हे करत होत्या. खूप त्यांना वाटत होते की जाऊ बा म्हणून. आलेले आहेत, जात आहे उद्या सकाळीच.